आण्णासाहेब हवलेसारखा प्रामाणिक नेता शोधूनही सापडणे कठीण, आमदार प्रकाश हुक्केरी. बोरगावच्या आण्णासाहेब हवलेंचा ६१वा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. राजकारणामध्ये आज गाव पातळीवरून देश पातळीवर घराघरात नेते कार्यकर्ते जन्माला आले आहेत, याची कल्पना सर्वांनाच आहे. पण कार्यकर्त्यांमध्ये असणारा प्रामाणिकपणा, निस्वार्थी वृत्ती आणि संयम या गोष्टी ठराविक नेत्यांमध्येच प्रामुख्याने आढळतात. अगदी तसा चारित्र्यवान, निस्वार्थी व संयमी आण्णासाहेब हवलेसारखा प्रामाणिक नेता शोधूनही सापडणं कठीण असल्याचं मत शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्रकाश हुक्केरी यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथील धुरंधर नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य, चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष आण्णासाहेब हवले यांच्या ६१व्या वाढदिनी आयोजित 61 कार्यक्रमात बोलत होते. 61 पूर्ती गौरव समितीमार्फत आयोजित ६१वा वाढदिवस विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंचक्रोशीतील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आलेल्या या वाढदिवसाचं औचित्य साधून सर्व सरकारी कन्नड, मराठी, उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. शिवाय मोठ्या संख्येने असलेल्या रक्तदात्यांकडून रक्तदान करवून घेऊन रक्तदान शिबिर व परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. येथील सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना फळे वाटप करून दरम्यान भागातील वृद्धाश्रमांना अन्नदान, जीवनावश्यक वस्तूंचं वाटपही करण्यात आलं. प्रारंभी वाजत गाजत फुलांचा वर्षाव करीत 61 पूर्ती माननीय आण्णासाहेब हवले दाम्पत्यांना व्यासपीठावर स्वागतपूर्वक पाचारण करण्यात आलं. गेल्या 40 वर्षाच्या राजकीय कार्यकाळात स्वतः कधीही कोणत्याही पदाची अपेक्षा न केलेला हा आपण जवळून पाहिलेला व न्याहाळलेला नेता असल्याचे प्रास्ताविकात मुख्याध्यापक राजू खिचडे यांनी सांगितलं. तर त्रिवेणी मॅडम यांनी सुमधुर आवाजात स्वागत गीताने या ६१व्या वाढदिवस कार्यक्रमाला प्रारंभ झाला. आण्णासाहेब हवले यांचे कार्य प्रेरणादायी असून समाजातील गरजवंतांना ते नेहमी सहकार्याची भावना दाखवतात, असे मनोगत वाढदिवसानिमित्त अण्णांची प्रशंसा करताना चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, माजी जिल्हा पंचायत सदस्य राजू वड्डर यांनी व्यक्त केले. तर आज या कार्यकर्त्यांच्या मोठ्या गर्दीतूनच दिसून येतं की आण्णासाहेब हवलेसारखा नेता जनतेला पसंत आहे. त्यामुळेच आण्णासाहेब हवले नक्कीच शंभरी पूर्ण करणार, असे आशीर्वचन हंचनाळ मठाचे परमपूज्य महेशानंद महाराज व धर्मसेन भट्टारक पट्टाचार्य महाराज वरूर यांनी आशीर्वचन दिले.
61 पूर्ती वाढदिनी अण्णासाहेब हावले यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मुनी महाराजांसह नामांकित मान्यवरांच्या शुभहस्ते सत्कार व गौरव करण्यात आला. याप्रसंगी पंकज पाटील, अनुज हावले, TR Patil, Sujay Patil, Rajesh Kadam, Niku Patil, Sumitra Ugale, Ramgonda Patil, Shivappa Malge, Babasaheb Patil, Raju Hawale, Pampa Mahishale, प्रधान व्यवस्थापक संजू हावले, अण्णासाहेब बारवाडे, विद्याधर अमनवर, बाळासाहेब बसनवर, सुरेंद्र पाटील, राजू खिचडे, शीतल मगदूम, रावसाहेब तेरदाळे, भाऊसाहेब पाटील यांच्यासह सर्व चिकोडी व निपाणी परिसरातून आलेले सर्व कार्यकर्ते, हितचिंतक, आप्तेष्ट व शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. 61 पूर्ती सोहळा समारंभात माननीय अण्णासाहेब हावले सत्कारपूर्वक गौरव करताना आमदार प्रकाश हुक्केरी व उपस्थित मान्यवर. अण्णासाहेब हावले यांना दूरध्वनीवरून शुभेच्छा. माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हावले यांना आमदार सतेज पाटील, माजी खासदार रमेश कत्ती, आमदार प्रकाश आवाडे, आमदार गणेश हुक्केरी, माजी लोकसभा सदस्य प्रभाकर कोरे, माजी विधान परिषद सदस्य महांतेश कवटगीमठ, माजी आमदार काकासाहेब पाटील, मंत्री वीरकुमार पाटील, सुभाष जोशी यांच्यासह अन्य मान्यवरांनी दूरध्वनीवरून संपर्क करून वाढदिनी शुभेच्छा दिल्या. Hirkani न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.